आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाकडून समस्या व तक्रार निवारण सभा. दुसरी अपडेट पाहूया. टीईटी व पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अन्यायकारक जी आर वर विरोधात शिक्षकांची मूक मोर्चा. चार चार ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी समस्या तुमच्या पुढाकार आमचा हा या उपक्रमांतर्गत समस्या व तक्रार निवारण सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयातील श्री छत्रपती सभागृहात होणार असून यावेळी विमाशी संघाचे सह सरकार्यवाह तथा नागपूर विभाग शिक्षक आमदार श्री सुधाकर अडबाले हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या सभेला माजी शिक्षक आमदार व महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाचे सरचिटणीस श्री विश्वनाथजी डायगावाने तसेच प्रांतीय अध्यक्ष श्री अरविंद देशमुख यांची उपस्थिती राहणार लाभणार आहे. या सदर बैठकीत शिक्षण विभागातील सर्व सक्षम अधिकारी उपस्थित राहून जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर सविस्तर चर्चा करणार असून अनेक समस्या ऑन the spot मार्गी लावण्यात येणार असल्याची माहिती संघटनेतर्फे देण्यात आली आहे. या संदर्भात प्रांतीय उपाध्यक्ष राम बारोटे, विभागीय कार्यवाहक बाबुराव कडू, जिल्हाध्यक्ष विष्णू अवचार आणि जिल्हा कार्यवाह सतीश शेळके, जिल्हा कार्याध्यक्ष रामदास गुरव यांच्यासह संघटनेचे सर्व जिल्हा व तालुका पदाधिकारी यांनी समस्याग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर बांधवांना या सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. ही सभा जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर समस्याचे निराकरण करण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांशी लक्षवेधी प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आंदोलन टीईटी व पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अन्यायकारक जी आर विरोधात शिक्षकांचा मूक मोर्चा चार ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या हाकेनुसार राज्यातील सर्व शिक्षक चार ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने मूक मोर्चा करणार आहेत. अभी नहीं तो कभी नहीं ह्या घोषवाक्याखाली होणाऱ्या ह्या आंदोलनाला राज्यभरातील शिक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून संघटनेचे सर्व मतभेद बाजूला ठेवून एकातेच्या ताकद दाखवण्याचे आवाहन केले आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या: महाराष्ट्र शासनाने तेरा सप डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर सेवेत रुजू होणाऱ्या शिक्षकांसाठी टी ई टी अनिवार्य ठेवण्याचा आणि निर्णय कायम ठेवावा. त्यासाठी शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून प्रतिज्ञापत्र सादर करावे व गरज पडल्यास केंद्र शासनाने आर टी अधिनियम दोन हजार नऊमध्ये दुरुस्ती करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या संच मान्यतेबाबतचा अन्यायकारक शासन निर्णय तातडीने रद्द करावा. आंदोलनाचे टप्प्याटप्प्याने नियोजन. टप्पा पहिला सत्तावीस सप्टेंबर दुपारी बारा ते चार राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या राज्य कार्यकारिणीची ऑनलाईन सभा घेऊन आंदोलनाचे गांभीर्य सांगण्यात येईल. जिल्हा शाखापर्यंत संदेश पोहोचवून सर्व सदस्यांना मोर्चासाठी आवाहन करण्यात येणार आहे. दुसरा टप्पा सत्तावीस सप्टेंबर रात्री नऊ वाजता मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या घटक संघटनाच्या राज्याध्यक्ष, राज्य सरचिटणीसांची आढावा बैठक होणार आहे. यात दिवसाच्या बैठकीचा अहवाल सादर करून पुढील नियोजन ठरवले जाईल. टप्पा तिसरा अठ्ठावीस सप्टेंबर सकाळी अकरा ते चार सर्व जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनाच्या सभा घेण्यात येतील. जिल्हा पातळीवर सामूहिक नेतृत्वाखाली मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार केला जाईल. त्याचबरोबर संयुक्त पत्रके प्रसिद्ध करून माध्यमांद्वारे जनजागृती केली जाईल. चौथा महत्त्वाचा टप्पा अठ्ठावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या काळात जिल्ह्यातील सर्व मंत्री, खासदार, आमदार यांना निवेदन देण्यात येतील. तसेच शिक्षकांशी प्रत्यक्ष भेट घेऊन अथवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाची माहिती स्पष्ट केली जाईल. शंभर टक्के उपस्थिती सुनिश्चित करण्यासाठी सर्व संघटनांनी वातावरण निर्मिती मोहीम राबवायची आहे. संघटनेने स्पष्ट केले आहे की ही लढा शिक्षकांच्या अस्तित्वाचा आहे. त्यामुळे सर्व संघटना, जिल्हा व तालुका पातळीवरील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाला शिक्षक एकतेची ताकद दाखवावी. चार ऑक्टोबर रोजी राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा मूक मोर्चा होणार असून तो प्रभावी व लक्षवेधी ठरवण्यासाठी सर्व पातळीवर नियोजनबद्ध तयारी सुरू आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे जे बटन आहे सबस्क्राईब, ते टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेटसाठी Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट, सब मित्रांना शेअर करायला विसरू नका.